शिवाजीराव कर्डिले यांच्या जाण्यानं कुठेतरी सगळ्यांना दुःख तर आहेच, मात्र त्यांच्या जागेवरती आता अक्षयला संधी दिली जावी अशी एक मोठी मागणी सगळीकडे होताना दिसत आहे. त्याबद्दल काही निर्णय पक्षाकडनं होईल आणि तुम्ही काही पाठपुरावा करणार आहात?
नाही, आता आपण जाहीरपणे भूमिका मांडलेली आहे की अचानक खरं हे शिवाजीरावांचे दुःखद निधन झालं, हे सगळ्यांनाच वेदना देणारी घटना होती. पण त्याच्यानंतर मग आता भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून अक्षयने आपलं काम सुरू केलं होतं. कार्यकर्त्यांचा आग्रह आहे, आमची सगळ्यांची इच्छा आहे, तर पक्षश्रेष्ठीकडे आपण आग्रह धरू त्याबद्दल.
आज आता नगरपालिकाच्या निवडणुका होऊ घातल्या, अनेक ठिकाणी युती होईल असं दिसत नाहीये. काय वाटतं, सगळीकडे महायुती म्हणून तुम्ही सामोरे जाणार आहात का आणि काय परिस्थिती राहील जिल्ह्यामध्ये युतीची?
आता प्रत्येक मतदारसंघामध्ये काय काय स्थानिक परिस्थितीच्या प्रमाणात निर्णय स्थानिक आमदार घेतील जे महायुतीचे आहेत, परंतु माझा प्रयत्न आहे की शक्यतो सर्वच ठिकाणी आपण काही ठिकाणी एखादा सोडला तर महायुतीच्या माध्यमातूनच निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे असा माझा आग्रह आहे.